या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
मूलभूत नागरी सोयीसुविधांच्या पातळीवर उदासीनता व निष्क्रियतेचा अंगीकार केलेल्या सिन्नर नगरपालिका प्रशासनामुळे शहरातील अपना गॅरेज परिसरातील रहिवाशांना विविध समस्यांचा सामना करावा लागत आहे. परिसरात डुकरांचा मुक्त संचार मोठी डोकेदुखी ठरत आहे. यामुळे या भागात रस्ते कमी पण गाळाचं प्रमाण वाढल्याने विविध आजारांचा सामना येथील नागरिकांना करावा लागत आहे. नगरपालिका कार्यक्षेत्रातील रहिवाशांच्या गरजा समाधानकारकपणे सोडवण्याची जबाबदारी स्थानिक स्वराज्य संस्थेची असते. नगरसेवक आणि इतर लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून नागरी गरजा मांडल्या जातात. मात्र शहरातील अपना गॅरेज झोपडपट्टी धारकांना कुणी वालीच नसल्याचे दिसून येत आहे. या परिसरात वराह राजांचा मुक्त संचार पाहून येथे किती स्वच्छता असेल याची जाणीव नक्कीच होते. बाजूला सरस्वती नदीचे पाणी वाहत असल्याने डुकरे या ठिकाणी दिवसभर चिखल्यात लोळतात व तसेच फिरत असल्याने या भागात घाणीचे साम्राज्य वाढले आहे. अनेकांच्या शौचालयातील मलमूत्र या नदीत वाहत असल्याने येथील नागरिकांना 24 तास घाण वासाचा त्रास सहन करावा लागत आहे. सिन्नर नगरपालिकेची स्वच्छता करणारी घंटागाडी अथवा कर्मचारी 7-7 दिवस या भागात फिरकतच नसल्याने समस्येत भर पडत आहे. यामुळे येथील रहिवासी त्रस्त असून नगरसेवक देखील येथील समस्यांकडे दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप येथील महिला वर्गांकडून मोठ्या प्रमाणात होत आहे. तरी प्रशासनाने या गंभीर समस्येची दखल घेत त्वरित उपाययोजना कराव्यात अशी आशा येथील महिला वर्ग बाळगून आहे. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
डुकरं पार आमच्या वाट्यावर येते आणि आम्ही एवढी घाण करीत येते डुकरं. इतका त्रास आहे आम्हाला मच्छरचा, याचा त्याचा. सारखे डुकरं किती उचकीत राहत तरी डुकरं येतच राहते. या पाण्याची सुद्धा काहीतरी सोय करायला पाहिजे. एवढी घाण भीतीच्या कडाला राहतीये, काय करायची या घाणीला सांगा तुम्ही. एवढी घाण आहे, या घाणीचं सुद्धा बरे मोठे मोठे मच्छर राहते. पोरं आजारी पडून राहिले, बा आजारी पडते चांगले चांगले. नगरसेवकांना सांगा मग.
नगरपालिकेत तुम्ही सांगा, आमचेवाले गरिबाची म्हणा एवढी नदी उकरून द्या. त्या डुकरांबद्दल काही आहे, पंचवटीतला 8-8 दिवसाचं खायचं आणि त्या टाकी त्या तिकडे एवढा वास पार उलटी येती. पोरं एवढे एवढे आमचे लहान लहान पोरं राहत्या, घरांच्या पार भिंती उकरी त्या. अजिबात लक्ष देती नाही. मोठ्यांक कुणी लक्ष देतं, गरिबाकडे नाही देती का? मग म्हणते हा गरिबांना आम्ही दिवसात देतो, आमकं करीतो, मोठ्यांकच कुणी जातं, गरिबांक लक्ष द्यायचं ना. इकडं कचरा गाडी येत नाही, काही येत.
कचरा गाडी 4 दिवसातून एकदा येते, 4 दिवस घरातच ठेवायची का ती घाण?
मी आता गाडी परवाच्या दिवशी आली होती.
पाणी वेळेवर येत नाही का काही येत नाही.
3 दिवस झाले, शनिवारी आली होती.
3 दिवस झाले.
गाडी शनिवारी आली होती तशी गाडी
मतदान होतं रोज यायची.
लाईटी लागती नाही वेळेवर, काहीच होत नाही.
नाही नाही, ती कुंडी होती ती पालथी करून ठेवली, तो कचरा नेऊन टाका.
खांब लावून ठेवा म्हणे, खांब लावून ठेवा, आम्ही बल्ब लावितो, अजून लाविते.
हे गाणीच खरं प्रॉब्लेम जास्त आजारी
नाही नाही, खांब आपण 5 दिवसाला असं राईट पाणी येत होतं.
तो रुपेश मुंडे कुठे आहे उभा आणि कुठं नाही त्या वार्डात, इकडे येऊन आमच्या इकडे काम करीतो बिचारा. एक फोन केला का लगेच धावत
केव्हाही फोन लावला तर तो हजर होऊन जातो इकडं.
आणि इकडे डोकायला सुद्धा येते नाही.
हे डोकून पाहते नाही आपल्याला, काय उपयोग आहे?
सगळीच घाण.
नाही,
पहिले आमचं हे डुकरांचं नगरपालिकेत सोय लावायला आम्हाला लय त्रास, पार आमच्या भिंती पार पाडल्या त्यांनी.
बरं आहे किती
संगीता,
फक्त पुलाच्या तिकडे साफ करतात ना ते, इकडं काय साफ करते नाही. ती इकडं साफ करायची, अशी साफ करायची इकडे डायरेक्ट मधोमध. याच्या भीतीला मालमा नाही लावायचं आणि त्याच्या भीतीला मालमा नाही लावायचं. तोंड पाहून कामं करायची नाही. पूर्ण भीत साफ झाली पाहिजे, पूर्ण गटर साफ झाली पाहिजे. आणि आमचे लहान लहान पोरं खेळतात इकडं, डास मच्छर हे ते फवारा बिवारा काहीच येत नाही, काहीच नाही. फवारले फवारले तर रस्त्याच्या कडाला फवारी द्या. इकडं माग लेकर बाळा खेळा, आमच्या लेकरांना काय होतं कुणी पाहत नाही. इकडं मागं म्हणजे काय कोणाचं लक्ष
साऱ्या गल्लीचा कचरा इकडे लोक आणून टाकी त्याच्यामुळे ना गाडी बी नाही आमच्या इकडे, कचऱ्याची गाडी येत नाही, काही नाही.
आणि एक आम्हाला कुंडी पाहिजे.
जे उठलं का ते इकडेच घाण आणून टाकी त्या, महिन्या महिन्याची घाण आणून टाकी त्या इकडे. आम्हाला मच्छर घाण बसवत नाही घरामध्ये. आणि त्याच्यात साफ बी करायला कोणी येते नाही. केलं तर वरती साफ करत्या आणि फरशीच्या खाली कोणी साफ करायलाच येते नाही. आणि कुंडी सुगट आम्हाला एखादी कचऱ्याची कुंडी टाकून द्यायची, कुंडी नाही काही नाही. लोक जे आलं जे मनामध्ये एवढले घाण महिन्या महिन्याचं आणून टाकी त्या इकडं. आम्हाला राहत नाही घरामध्ये, अक्षरशः जेवण जात नाही आणि असा वास सुटतो ना का बस. कुणीच येते नाही साफ करायला. इतर टायमाला सगळे येत्या. ते काय ते झाड जर पडले ना आमचे 2-3 घरं जाईन इकडे डायरेक्ट. त्याच्यामुळे ना आम्हाला त्याला सपोर्ट टाकायचा आहे
हमेशा छाटण झालीच पाहिजे ना.
आणि आम्हाला ना जायला यायला रस्ते नाही, जायला यायला रस्ते नाही.
भीती येणार, भीती येणार का त्या भीती
आम्हाला रोड बीड बी चांगले बनवायचे, ते काढायला इथे नाही. जेवण आम्ही तर 2-2 दिवस जेवण करत नाही. बार आम्ही त्यांच्या 10 चक्र त्यांच्या घरी होईन तेव्हा ते डुकरं उचलून नेत्या.
स्वतः उचलून
अक्षरशः आम्हाला 2-2 दिवस जेवण जात नाही. कधी कधी तोंडाला रुमाला बांधून आम्ही पोरांना वडायला लावित, ते डुकरं सडेल माहिती का?
घरामध्ये अख्खे माणसं आजारी झाले.
पार या वाट्यावर चढून डुकरं येऊ राहिले. त्या डुकरांनी बी आम्हाला वैताग दिलेला आहे. या घाण बी सगळे इडून तिडून या घाणीचं आणि आम्हाला रोड आहे ना, रस्ते बिस्ते सफाई करून द्या. अहो हे बाई दोन्ही संडाशी खुल्यावर आहे. एक रमेश गोष्क्यांची संडास उघड्यावर आहे डायरेक्ट. म्हणजे पाणी वतलं का सरस्वती चालले. आणि कल्याबाई गोसाई त्यांची संडास डायरेक्ट पाण्यात सोडेले. आणि ते जर आता हे पाणी वाहतंय तर आम्हाला काहीच वाटत नाही, पण उन्हाळ्यामध्ये जेव्हा हे पाणी कोरडं पडतं ना ती घाण पूर्ण येऊन इकडं सुकते आम्हाला. ते डुकरांनी जर डाव चढला ना तर आम्हाला घरामध्ये 2 मिनिटं सुगट बसवत नाहीये. त्याच्यामध्ये दोन्ही संडाशी आणि अजून वरती बी काही संडाशी सोडलेलं आहे ना, त्याचं काहीतरी तेवढं करून बंद करा फक्त तेवढं. आणि त्यांनी ना ते मोदीचे पैसे आहे का संडाशीचे, ते सुगट घेऊन बसलेले आहे त्यांनी, ते घेऊन बसले आणि घरामध्ये ते वस्तू आणले, पण त्यांनी संडाशीच्या टाक्या नाही बांधल्या. मग त्याच्यावर काहीतरी विलाज करायचा ना.
आम्ही कर्ज काढून संडाशी बांधलेले आहे आणि मग आम्हाला मागून पैसे आलेले, मग ते आम्ही कर्ज फेडलेले. तसं त्यांनी घरामध्ये पैसे खाले आणि लोकांना संडाशींचा वास देते.
अडचणी आहे, पण आम्हाला स्वच्छता अजिबात नाही. इकडं स्वच्छता पाहिजे ना. आमचे लहान लहान लेकरं बाळ आहे.
नाही.